बरं, तुम्ही सांगितलं होते तुम्हाला कॅन्सर झाला होता, त्यात काही शंका नाही, कारण जेव्हा तुमच्या सर्व टेस्ट झाल्या, असा अर्थ झाला काही आणि तो बरा झाला तुमचा.
हो. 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 पूर्णपणे बरा झाला.
हम्म.
नऊ वर्ष झाले या अ, गोष्टीला आणि मला एकही गोळी नाही, एकही औषध नाही.
हम्म, हम्म. बरोबर.
माझी पण खूप श्रद्धा आहे गजानन महाराजांची. प्लस आम्ही बघितले आहेत अनुभव, म्हणजे आईंची आता तुम्ही तुम्हाला सांगितलंय की कॅन्सरची ट्रीटमेंट होती, त्या खूप म्हणजे परिस्थितीतून गेलेल्या आहेत, त्यामुळे त्या खूप भक्ती करतात महाराजांची.
रामकृष्ण हरी, जय गजानन.
राम जय गजानन.
मंडळी, आज आपण आलेलो आहोत नागपूर या ठिकाणी रिंग रोडला आणि हा संपूर्ण भोयर परिवार आहे. या भोयर परिवाराकडे संत गजानन महाराज पादुका संस्थान मुंडगाव इथे असलेल्या श्री संत गजानन महाराजांच्या पादुका आणि त्या पादुकांचा दर्शन सोहळा नागपूरला अ, सुरू आहे. तर त्यापैकी आज आपण आलो आहे. आपला परिचय द्या सर.
मी किरण दौलतराव भोयर, राहणार त्रिमूर्तीनगर, नागपूर.
बर. बर.
मी सुषमा किरण भोयर, राहणार त्रिमूर्तीनगर, नागपूर.
मी सोनाली सौरभ भोयर, अ, पुण्याला राहते, पण त्रिमूर्तीनगर नागपूरवरूनच वापरते.
मी सौरभ किरण भोयर, राहणे पुणे आणि मूळ गाव नागपूर इथं सर.
मी सानवी भोयर, त्रिमूर्तीनगरकडून.
तर या ठिकाणी हा संपूर्ण भोयर परिवार बरेच वर्षापासून यांच्याकडे अ, अन्नदान वगैरे, पारायण सोहळे, महाराजांच्या ग्रंथ विजय ग्रंथाचं पारायण हे करत असतात. तर आज अ, आपण यांच्याकडे आलेले आहोत. संत गजानन महाराजांच्या पादुका ह्या श्री क्षेत्र मुंडगावला अ, भक्त झामसिंगाकडे महाराजांनी पाठवलेल्या आहेत आणि एक दिलेल्या आहेत, अशा दोन पादुका आहेत. तर अ, ज्या पादुका आहेत संस्थांमध्ये, पादुका वर आहेत ज्या स्थापन केलेल्या आहेत, त्या पादुका कुठेही जात नाहीत. पण खालच्या तळघरामध्ये ज्या पादुका आहेत त्या मात्र श्री क्षेत्र मुंडगाव ते पंढरपूर अशी पायी दिंडी सोहळा असतो. ह्याच पादुका मुंडगाव ते शेगावपर्यंत जातात, अशा पादुका आहेत. तर ह्या कोणत्या, तर तो आपल्या चर्चेच्या माध्यमातून अनेकांना ही माहिती व्हावी याकरता बोलतो आहे. संत गजानन महाराजांनी मुंडगावला ज्या पादुका दिल्या त्या पादुका एकोणीसशे सहाला झामसिंगाला दिल्या आणि एकोणीसशे आठला म्हणजे दोन वर्षानंतर भक्त पुंडलिकाला त्या पादुका दिल्यात. भक्त झामसिंगांनी जो भंडारा मुंडगावला घातला होता तर तो भंडारा एकोणीसशे आठला झाला होता. पुंडलिक हे भक्त आहेत, निष्काम भक्त होते. झामसिंग भक्त पुंडलिक सती बायजाबाई, मुंडगावची भूमी झाली पावन त्यांच्या पायी, असे भक्त आहेत. की जसं आज वैज्ञानिक युगामध्ये आपण जर विचार केला की का हो एखादा चोर शोधायचा आहे तर जिथं माणसाची बुद्धी कुंठित होऊन जाते त्या ठिकाणी श्वान पदक येते. तर ते श्वान, ते कुत्रं त्याच्या पायाचा गंध घेत घेत बरोबर त्याला पकडते. माणसाच्या पायामधील गंध असा असतो ज्या ठिकाणी संत गजानन महाराज म्हणजे प्रत्यक्ष ब्रह्मरूप महाराज, तर त्यांच्या पायाच्या पादुका आहेत त्या तुमच्याकडे आल्यात, तर तुम्हाला काय वाटते?
आई तुळजाभवानीच्या आशीर्वादाने आणि गजानन महाराजांच्या, संत गजानन महाराजांच्या कृपाप्रसादाने आज माझ्या कुटुंबात, <clears throat> माझ्या घरी पादुकांचं स- स्थानापन्न झालं, पादुका स्थानापन्न झाल्या. आता या कशा आल्या हा प्रश्न अवघ्या गजानन भक्तांना पडला होता.
हम्म. हम्म.
या पादुका आमच्याकडे कशा आल्या?
हम्म.
काहीही ध्यानीमनी नसताना पादुका आणणे, त्यांचं पूजन करणे ही कुठलीही गोष्ट आमच्या मनात नव्हती.
हम्म.
आम्ही सात वर्षापूर्वी आमचं पारायण आणि महाप्रसाद, एक पारायण करायचं आपण आणि महाप्रसाद करायचा, दरवर्षी एक कार्यक्रम करायचा, ही इच्छा मी माझ्या मोठ्या मुलाला बोलून दाखवली आणि ती त्यांनी पूर्ण केली.
हम्म.
आज या गोष्टीला सात वर्ष झाली.
हम्म.
महाराजांच्या पादुका आपल्याकडे येतात तर आणि हा कार्यक्रम का करायचा?
हम्म.
तर मी जेव्हा आजारी पडली तेव्हा मला कॅन्सर झाला होता.
हम्म.
ज्या दिवशी मी दवाखान्यात गेली तो गुरुवार होता.
हम्म.
माझा एक्सरे काढला तो गुरुवार होता.
हम्म.
प्रत्येक ट्रीटमेंट माझी गुरुवारी गुरुवारी गुरुवारी, माझे सगळे क्युमो पण गुरुवारी झाले.
हम्म.
मी इव्हन महाराजांच्या माझ्या ऑपरेशनच्या दिवशी महाराजांचा मला अ, तेरावाच अध्याय आला होता.
हम्म. तेरावा अध्याय मुंडगावचाच आहे.
हा, तेरावाच अध्याय आला होता आणि तो मुडगावचाच अध्याय आहे हे आता मुडगावच्या पादुका आल्यानंतर माझ्या लक्षात आलं. आणि पादुका येण्याचं कारण म्हणजे अ, माझी मोठी सून अकोटकडची आहे आणि तिने पुण्याहून येताना मुडगावला भेट दिली.
हम्म.
तिने मला फोन केला, आई मी त्यांना त्यांच्याशी बोलून येते, भेटून येते. म्हटलं ठीक आहे, तू एक काम कर, एक उपरणं, एक नारळ आणि अक्षत. त्यांनी हो म्हटलं नाही म्हटलं तरी महाराजांना आमंत्रण देऊन तू ये,
हम्म.
बघू आपण काय होतं ते.
तुमचं निमंत्रण महाराजांनी स्वीकारलं आणि तुमच्याकडे आले.
आणि ते आमचं निमंत्रण स्वीकारलं आणि पादुका आमच्याकडे आल्या. आम्हाला खूप छान वाटलं. छान एवढ्यासाठी वाटलं की माझ्याकडे आल्या म्हणून मला खूप आनंद झाला, पण माझ्या सगळ्या गजानन भक्तांना त्याचं दर्शन झालं, त्यांनी तो द्विगुणित झाला.
हम्म. वा.
आणि भाव असावा अंतरी, स्थान असावे हृदयी असे गजानन महाराज आमचे प्रत्यक्ष आमच्या मांडवात
हम्म. हम्म.
ते प्रकट झाले.
बरं, तुम्ही सांगितलं होते तुम्हाला कॅन्सर झाला होता, त्यात काही शंका नाही, कारण जेव्हा म्हणजे सर्व टेस्ट झाल्या आणि किमोबद्दल सुद्धा सुद्धा तुम्ही बोललात, त्याचा अर्थ मग झाला काही आणि तो बरा झाला तुमचा.
हो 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 पूर्णपणे बरा झाला.
हम्म.
नऊ वर्ष झाले या गोष्टीला आणि मला एकही गोळी नाही, एकही औषध नाही.
हम्म, हम्म. बरोबर आहे.
आणि इव्हन म्हणजे की डॉक्टरांनी सांगितलं की जसं आता माझ्या मुलांनी ते सगळं ऑफिसकडून त्याला मिळालेलं होतं, डॉक्टरांनी सांगितलं, त्यांनी सांगितलं की आता तुमचे काही होणार नाही तुम्हाला आणि तुम्हाला याचं काहीही मिळणार नाही, विम्यातूनही तुम्हाला काही मिळणार नाही याचं, कारण तुमचा कॅन्सर पूर्णपणे बरा झाला.
हम्म. हम्म. तर मंडळी कसं आहे माहिती आहे का, सामर्थ्याने गजाननाच्या संकट जाती माघारा, बस गणगणगणात बोते.
माघारा. तसं संकट हे माझं, तसंच हे संकट माझं माघारी झालं.
हा.
तसंच माझ्या भाच्याचा एक अनुभव तुम्हाला मी सांगितला होता की सांगणार आहे की त्याला पण कॅन्सर झाला होता आणि आमच्याकडे कार्यक्रम असताना आम्ही त्याला रात्रभर महाराजांच्या समोर झोपवलं होतं आणि दुसऱ्या वर्षीचं पारायण होतं तेव्हा त्याचा कॅन्सर पूर्णपणे बरा झाला होता.
हम्म. हो. हम्म. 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 हम्म.
सगळ्या टेस्ट त्याच्या त्याच महिन्यात आलेल्या होत्या.
हम्म.
हा दुसरा साक्षात्कार महाराजांनी मला दिला आणि पूर्णपणे त्याच्या ट्रीटमेंटमध्ये मी त्याच्यासोबत होते.
मंडळी, विज्ञान युगामध्ये काही लोक ह्या गोष्टी अमान्य समजत असतील किंवा मानत नसतील, पण याला हे याला चॅलेंज नाही आहे. कारण हे जे घडते, ज्याला त्या गोष्टी अनुभवल्यात, कारण याच्यामध्ये कुठलं खोटं नाही आहे, हे प्रत्यक्ष रिपोर्ट आहे, तुम्ही रिपोर्ट बघू शकता. पण महाराजांची कशा प्रकारे शक्ती आहे, महाराज कशा प्रकारे भक्तांना भक्तांवर कृपा करतात हे आपण आज बघितलं.
हेच सांगायचं होतं की जसं ऑपरेशनचं मी म्हटलं माझ्या की गुरुवार गुरुवार असतात, पण काही भक्त असे असतात की ते म्हणतात की फक्त काय तुमच्या गजाननाच्या कृपाप्रसादानेच तुम्ही ठीक नाही झाले.
हम्म.
तर ते मला सांगायचं आहे की ऑपरेशन झाल्यानंतर किंवा ट्रीटमेंटमध्ये खूप त्रास असतो, महाराजांनी तो त्रास सहन करण्याची शक्ती दिली मला
हा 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 ती आहे. आणि विशेष हा
आणि हा आणि त्यांचा आशीर्वाद सोबत होता म्हणून मी ते सगळं मला सुसह्य झालं आणि मी त्यातून बाहेर निघाले आणि त्या महाराजांनी मला बाहेर काढलं त्यातून.
बिलकुल. हम्म. मुद्दा असा आहे की दवा आणि दुवा एकत्रित झाल्यामुळे तुम्ही खऱ्या अर्थानं बरे झालात अशा.
हा, हे दोन्ही हा बरी झाली.
आणि तुमच्या सुनबाई अकोटच्या.
हा, कडच्या आहे.
मी अकोटची आहे. आता मी लहानपणापासनं बघते की माझ्या घरचे सगळेजण गजानन महाराजांची भक्ती करतात. म्हणजे आमचे गुरु म्हणजे गजानन महाराज लहानपणापासून.
हम्म.
तर आम्ही पण बरेचदा शेगावला जात होतो. प्रत्येक गुरुवारी माझी आई वारी करायची. सगळे म्हणजे जेव्हा जेव्हा त्यांना संकट आले तेव्हा महाराजांनीच त्यांना साथ दिली आहे.
हम्म.
आणि माझं लग्न झालं, हा गजानन महाराजांचा जो फोटो आहे हा माझ्या लग्नातच आलेला आहे.
हम्म. हम्म.
तर लग्न झाल्यापासूनही मी बघते की आई खूप मनापासून गजानन महाराजांचं करतात.
हम्म.
मला जसं जमेल तसं मी करते असं असतं.
हम्म.
म्हणजे मला वाचणं झाली पोथी मी वाचते, पण आपलं गजानन महाराजांचा प्रकट दिन असतो तेव्हा मात्र मी पूर्ण पारायण करते.
हम्म. हम्म.
तर माझी अशी श्रद्धा आहे गजानन महाराजांवरती. माझे काका आहेत निळू पाटील जायले, तर त्यांनी मला असंच म्हटलं की आणायच्या का पादुका आपल्या घरी, तर आपण एकदा बोलू. तर त्यांचे म्हणजे माझ्या वडिलांचे मित्र आहेत एक नंदू खोकले म्हणून मुंडगावचे, तर ते अचानक गेले मंदिरात आणि त्यांनी विचारलं ह्यांना, तर सांगू आम्ही दोन दिवसांनी सांगू म्हणून मी थांबले होते की चला बघूया आपण आमंत्रण देऊन येऊ प्रत्यक्षात जाऊन महाराजांना. महाराज आले तर आपली त्यांची कृपा आपल्यावरती, बघूया काय होतं. तर त्या हिशोबानेच मी मुंडगावला येऊन गेले. आणि मी तर लहानपणापासून बरेचदा मुंडगावलाही आले, माझ्या भावाची पंगत वगैरे असते, भंडारा असतो मुंडगावला, त्यामुळे बोचराचे सगळे असे, बोचरा झाला, अकोट, अकोली जहागीर, हे सगळे गजानन महाराजांचे वास असलेले गाव आहेत. जेव्हा गजानन महाराज होते प्रत्यक्षात त्यावेळेस गजानन महाराज तिकडे बरेचदा असायचे. तर माझी पण खूप श्रद्धा आहे गजानन महाराजांची. प्लस आम्ही बघितले आहेत अनुभव, म्हणजे आईंची आता तुम्ही तुम्हाला सांगितलंय की कॅन्सरची ट्रीटमेंट होती, त्या खूप म्हणजे परिस्थितीतून गेलेल्या आहेत, त्यामुळे त्या खूप भक्ती करतात महाराजांची.
तर हा जो कार्यक्रम आम्ही ठेवलाय हा कार्यक्रम हा सातवा वर्ष आहे. आता जसं आईने सांगितलं, तिला जेव्हा कॅन्सर डिटेक्ट झालं होतं, जेव्हा ते कॅन्सर आम्हाला एक दीड वर्ष थोडा वाईट वेळ गेली आमच्या घरी, पण सौभाग्याने महाराजांच्या कृपेने सगळं काही ठीकठाक झालं. आणि सहज मी आईसोबत रात्री असंच गप्पा मारत बसलो होतो आणि आईने म्हटलं की सौरभ, महाराजांचं पारायण आपण घरी करायचं का? तिथून माहित नाही मला काय झालं, आणि महाराजांनीच म्हटलं असेल की नाही सौरभ तू कर. आणि मग तेव्हा मग माझी आई, माझी मावशी, ती माझी दुसरी आईच आहे, निलिमा चिखले, राहणं त्यांचं महाल आहे, आणि त्यांची मुलगी माझी बहीण सोनाली जिचकार आणि तिचे दोन पोरं माझे भाचे, हे आम्ही जे सहा सात जण आहोत यांचा सल्ला घेतल्या घेतल्यानंतरच मी कोणतं मोठं मोठं डिसिजन घेतो. तर आईशी हे बोलणं झाल्यानंतर मी या सगळ्यांना विचारलं की आईची इच्छा आहे, तुम्ही सांगा काय करायचं. आणि सगळ्यांनी एका शब्दात म्हटलं, सौरभ तू कर, आम्ही सगळे तुझ्यासोबत आहोत. तसं करून आम्ही पहिल्या वर्षी हा कार्यक्रम केला आणि तेव्हा घरचेच लोक होते.
आणि एक लक्षात ठेवा, तुम्ही पहिल्या वर्षी कार्यक्रम केला पण नागपूरमध्ये नागपूरमध्ये आजपर्यंत प्रथमच मुंडगावचे पादुका तुमच्या घरी आल्या.
हो,
हे विशेष आहे.
आणि सातव्या वर्षी,
कारण माहित आहे का, नागपूरमध्ये महाराजांचा सहवास होता, बुटीकडे यायचे यायचे ना,
बुटींच्या वाड्यात आणि त्या बुटींच्या वाड्यासमोरच माझी शाळा होती.
आणि अशा प्रकारे महाराज इथे यायचे. नागपूर महाराजांचा आवड म्हणजे आवडीचा विषय होता.
बरोबर.
आणि महाराज प्रत्यक्ष महाराज तुमच्याकडे आलेत. पादुका म्हणजे प्रत्यक्ष महाराजच आहेत.
बरोबर.
तर असे असं करत करत आता पहिला वर्ष झाला, त्यानंतर विचार पडला की ठीक आहे महाराज, आता पुढे काय करायचं.
हम्म.
तर मग तेव्हा महाराजांनी सुचवलं की नाही आता सौरभ, जसं आई आईचा हे प्रॉब्लेम जे होतं याच्यातून आई निघालेली आहे, असे खूप भावक भक्तगण आहेत ज्यांना काही ना काही त्यांच्या आयुष्यात प्रॉब्लेम्स असतात.
हम्म. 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 हम्म.
तर माझं मत आहे वैयक्तिक, जे मी महाराजांशी बोलतो, माझं मत हे आहे की महाराज म्हणतात की तुम्ही वर्षभर तुमची भक्ती असू द्या, मी एक माध्यम आहे, हे भोयर परिवार एक माध्यम आहे, या माध्यमातून दरवर्षी मी इकडे येईल आणि आपण सगळ्यांना दर्शन देऊ.
हम्म. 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 हम्म.
आता या सहा वर्षात जितके भक्तगण जुळत गेले त्यांना कशी प्रचिती आली आणि महाराजांनी कसं त्यांना सगळ्या संकटातून पार पाडलं, हे जेव्हा मी बोललो लोकांशी, असं करत करत भक्तगण जुळत गेले आणि आता हे सातवं वर्ष आहे.
हम्म. हम्म. हम्म.
माझं मत आहे महाराजांनी आधी पाहिलं की सौरभ तुझा परिवार मी सहा वर्ष परीक्षा घेईल आणि परीक्षा घेतल्यानंतर महाराजांनी ठरवलं की नाही आता मी येईल.
नाही, आधी तुला साथ दिली, आता आणखीन पुढे तुला साथ देईल.
हो, देतील देतील नक्की देतील.
हे वर्ष तुमचं सातवं आहे. तर तुमच्या परिवाराला खरोखर महाराजांबद्दल तुमच्या अंतःकरणात भक्ती आहे, श्रद्धा आहे, भाव आहे आणि भगवंत संत हे अंतःकरणाची पुढे घेत असतात. अंतःकरण त्यांना कळते आणि आपलं अंतरंग त्यांना कळल्यामुळे निश्चित महाराज तुमच्याकडे येतील, पादुका तुमच्याकडे येतील आणि तुमचा परिवार अशाच प्रकारे सुखी आनंदी राहोत. आणि महाराजांना पुन्हा विनंती करतो की या, या भोयर परिवारा बाबा तुम्ही कृपा करा आणि यांची भरभराटी होत अशी विनंती करतो. आणि बोला.
महाराजांनी जो बोनस दिला मला तो बोनस त्यांच्या सेवेत जाऊ दे. गजानन भक्तांची सेवा माझ्याकडून अं, शेवटच्या क्षणापर्यंत करू दे, हीच गजाननाच्या चरणी प्रार्थना.
तर खरोखर आहे हे तुम्हाला बोनस दिलेला आहे आणि मला पण दिलेला आहे. मला दोन हजार म्हणजे वीस मध्ये मला ब्रेन हॅमरेज झाला होता आणि विशेष म्हणजे माझी पूर्ण स्फूर्ती गेली होती. माझा पूर्ण एक भाग गेला होता, उजवा भाग, हात पाय गेला होता, उजवा कान, डावा डोळा हे पूर्ण गेलं होतं. आणि आज मी तुमच्यासमोर आहोत ही संत गजानन महाराजांची कृपा आहे, महाराजांची केलेली सेवा आहे.
जय गजानन.
आणि हे जे आहे हे आपण लोकांना सांगितलंय, जे अविश्वासू आहेत त्यांना नाही कळणार. आणि संत म्हणतात की क्रोधी अविश्वासी त्याशी बोध कैसा आणि व्यर्थ आपली वाचा शिणू नये. म्हणजे त्यांना सांगून काही अर्थ नाही. जसं गुळाची गोळी ज्यांना खाल्ली त्यालाच माहिती आहे चव, गुळ चाखला त्याला माहित आहे की हे असा गोड आहे, पण किती सांगितलं कसा गोड आहे, कसा गोड असतो खाऊन बघा नंतर कळते.
कसं
अशा प्रकारे महाराजा महाराजांचा जो चमत्कार आहे, साक्षात्कार आहे, तो भक्तांना होतो. आजही महाराज म्हणतात मी गेलो ऐसे
समजू नका,
म्हणजे मी गेलो हा. तर अशा प्रकारे आजही महाराज आहेत आणि प्रत्येकाला महाराजांची अनुभूती येते. तर मंडळी हे सांगतात की महाराज आमच्याकडे लक्ष्मीपात आलेत, तर कशा आहेत ते हे त्यांना अलीकालची अनुभूती आहे.
लक्ष्मी रूपात.
आणि बघा ही महाराजांची बैठक बघा आणि त्या रांगोळीवर असलेल्या लक्ष्मी रूपामध्ये आणि अशा प्रकारे त्यांच्याकडे या कार्यक्रमाला महाराजांनी भेट दिली, असा यांची एक निष्ठा, श्रद्धा.
जय गजानन.
मला हा मला फक्त म्हणायचं आहे की ग- गजानन महाराज रिअल औषध आहे.
हो, सत्य आहे.
गजानन महाराजच रिअल औषध आहे.
हो.
अशा प्रकारे पुन्हा तुम्ही या ठिकाणी हा सोहळा, पादुका दर्शन सोहळा एक आयोजित केला, त्याबद्दल तुम्हाला धन धन्यवाद देतो आणि शुभेच्छा देतो. आणि अशा प्रकारे महाराज पुन्हा तुमच्यावर कृपा करो अशी विनंती करतो. मी shrigajananmaharaj hirulkar आपणा सर्वांना विनंती करतो की आपण निश्चित एकदा शेगावला आलात म्हणजे मुंडगावला जरूर या. का की ज्या पादुकाबद्दल या ठिकाणी आपण ऐकलं त्याच पादुका आज आहेत. यात्रा तेथे भरत आहे, भक्तांनी लवला आहे, एकदा तरी जावेच. आणि तुम्हाला आमचं चॅनल आवडल्यास सबस्क्राईब करा, त्याचबरोबर आम्हाला प्रतिक्रिया द्या ही विनंती. रामकृष्ण हरी, जय गजानन.
जय गजानन.